नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माजी आमदार विक्रम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली दरिबडची मतदारसंघात बैठक. माजी आमदार विक्रम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली दरिबडची मतदारसंघाचा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या दौऱ्यात ग्रामस्थांच्या समस्या, आगामी निवडणुका आणि विकास आराखडा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाव्य उमेदवारांची नावं आघाडीवर असल्याचं समजतंय. दरिबडची जिल्हा परिषद सदस्य पदासाठी श्रीशैल पुजारी, किरण जेऊर आणि शिवानंद मोरडी हे संभाव्य उमेदवार असल्याचे चर्चेत समोर आलंय. तर पंचायत समिती सदस्य पदासाठी चरगोड पाटील आणि अमीन शेख या उमेदवारांना उमेदवारी देण्यात यावी असा ठाम आग्रह स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. या बैठकीत काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष अप्पाराया बिराजदार, बाबासाहेब कोडक, माजी पंचायत समिती सदस्य पिरगोडा माळी, सांगली बाजार समितीचे संचालक बिराप्पा शिंदे, विलास शिंदे, सुरेश कटरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत उत्साही वातावरणात झाले. बैठकीदरम्यान माजी आमदार विक्रम सावंत यांनी स्थानिक प्रश्नांवर सखोल चर्चा करत ग्रामविकासासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं आगामी निवडणुकांसाठी तयारीला लागावे असं आवाहनही त्यांनी केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्थानिक कार्यकर्त्यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.